हिंगोली विधानसभेचे फक्त 2 दिवस बाकी आहेत प्रचाराचे. आपल्यासोबत पंकज अग्रवाल व्यापारी संघाचे शहराध्यक्ष आहेत. साहेब, 2 दिवस प्रचार बाकी आहे आणि तुम्ही नागरिकांना काय आवाहन करसाल आणि व्यापाऱ्यांना?
हिंगोली जिल्ह्यातील सर्व व्यापारी संघटनांना व सर्वसामान्य नागरिकांना हिंगोली जिल्हा व्यापारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष गजानन विठ्ठलरावजी घुगे यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि सर्व व्यापारी संघटनाने एक असा निर्धार केला आहे की विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये व्यापारी महासंघाच्या वतीने 100% मतदानाचा संकल्प घेण्यात आलेला आहे. या संकल्पनामध्ये हिंगोली जिल्हा व्यापारी महासंघाच्या सर्व संघटना, सर्व पदाधिकारी व सर्व सदस्य हे सगळे मिळून येणाऱ्या 20 तारखेला सकाळी 11 वाजेच्या आत सर्व आपल्या परिवारासह मतदान करून घेतील आणि या केलेल्या मतदानाचे फोटो व्यापारी महासंघाच्या जे व्हॉट्सअप ग्रुप आहे या व्हॉट्सअप ग्रुपवर फोटो टाकतील. आमचा एकच उद्देश आहे की जसं आपण आपलं राष्ट्रीय कार्य आणि राज्य सरकारचं राज्याबद्दल जो काही आपला जी सेवा संकल्प व्यापारी महासंघाचा आहे, जसं आपण व्यापारी कराचा भरणा हा वेळेवर करतो, जशी शासनाने जी तारीख दिलेली असते त्या अनुषंगानेच येणारी 20 नोव्हेंबर 2024ला हा आपला अतिमहत्त्वाचा व आपल्या लोकशाहीला बळकट करणारा महत्त्वाचा दिवस असल्यामुळे सर्व व्यापारी बांधव जसं आपलं इन्कम टॅक्सची रिटर्न दाखल करतो त्याच धर्तीवर आम्ही सर्वजण सहपरिवार मतदानाचा संकल्प घेतलेला आहे.
काही नवीन मतदार आहेत युवती आणि युवकांसाठी, काय आपण त्यांना काय आवाहन करसाल?
नवीन मतदारांना असं आव्हान करण्यात येते की आपण आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी, कारण आपल्याला सर्वप्रथम ही संधी मिळत आहे, आपण योग्य उमेदवारास मतदान करावे असे सर्व मी नव मतदारांना हिंगोली जिल्हा व्यापारी महासंघाच्या शहर अध्यक्ष या नात्याने जाहीर आवाहन करतो.
तर हे होते पंकज अग्रवाल यांनी सांगितले की युवा असो, तरुण असो आणि व्यापारी संघटनेचे लोक आहेत, यावर्षी आम्ही 20 नोव्हेंबरला हे 100% मतदान करण्याचा संकल्प घेतलेला आहे आणि ते करून दाखवतील. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र हिंगोली.